श्री स्वामी समर्थ. पिठोरी अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू, यामुळे आपला 7 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होणार आहे. सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. तसेच अंथरुणामध्येच आपल्याला माता लक्ष्मी, माता पार्वती, भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान शिवशंकर यांचं स्मरण करायचं आहे, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आता आंघोळीसाठी तुम्ही थंड पाणी किंवा गरम पाणी घेऊ शकता. त्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला गंगाजल टाकायचं, गुलाब जल टाकायचं, त्याच्यानंतर थोडेसे काळे तीळ, खडे मीठ, हळद आणि त्याच्यानंतर एक भीमसेन कापराची वडी टाकायची आहे. या सर्व वस्तू टाकायचं आहे. बघा, आपण जेव्हा स्नान जे आहे ते योग्य रीतीने नाही केले तर त्याचा आपल्याला फायदा होत नाही. बरेचसे लोक हे स्नान चुकीच्या पद्धतीने करतात. तसे स्नान करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक मग पाणी घ्यायचं आहे, ते आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, दुसरा मग पाणी आपण डाव्या खांद्यावर टाकायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला स्नान करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी हे उपाय करा.